रविवार दिनांक सात रोजी धारावीमध्ये धारावी बचाव आंदोलन यांनी आयोजित केलेल्या सभेची जोरदार चर्चा आधीपासून होत होती. कार्यकर्त्यांनी मोठमोठे नेते या सभेला येणार असल्याचं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र चित्र अगदी उलटच दिसले. आदित्य ठाकरे, राज ठाकरे आणि चर्चेत असणारे इतर बहुतेक नेते या सभेला अनुपस्थित राहिले. इतकेच नव्हे तर गायकवाड भगिनींनीही या आंदोलनाला पाठिंबा न दर्शवता दूर राहणंच पसंत केलं. परिणामी बोटावर मोजणे इतकेच कार्यकर्ते उपस्थित राहिले आणि सभा अक्षरशः फेल गेली. ही सभा नेमकी का फेल गेली? चला, पाच प्रमुख कारणांच्या आधारे पाहूया. एक, गायकवाड भगिनींची घेतलेली माघार. धारावीच्या राजकारणात गायकवाड भगिनींचा प्रभाव मोठा आहे, पण यापूर्वीही अनेकदा त्यांनी निवडणूक काळात धारावी बचाव आंदोलनापासून अंतर ठेवले आहे. आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेता काँग्रेस सावध पवित्रा घेत असल्याच्या चर्चा धारावीत वाढल्या आहेत. त्यांनी सभेला न येणे हा मोठा धक्का ठरला. दोन, विरोधकांचा विकासविरोधी अजेंडा धारावीकरांनी उघड ओळखला. धारावी पुनर्विकास प्रकल्पाला राज्य सरकारने दिलेली गती आणि लाखो लोकांनी पूर्ण केलेले सर्वेक्षण पाहता धारावीकरांनी विकासाला होकार दिला आहे. पहिल्यांदाच पहिल्या मजल्यावर राहणाऱ्यांनाही घर देण्याचा शासन निर्णय झाल्याने लोकांचा विश्वास वाढला. म्हणूनच सरकार विरोधातील आरोप आणि अफवा आता लोकांच्या डोक्यात बसत नाहीत. तीन, जुने आधार नसलेले आरोप आणि दिशाभूल. सभेत मांडण्यात येणारे बहुतेक आरोप हे कोणत्याही पुराव्याशिवाय पुनः पुन्हा सांगितले जातात. दुसरीकडे धारावी बचाव आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: पाचशे स्क्वेअर फीट घरे, औद्योगिक गाळ्यांचे पुनर्वसन, कोळीवाडा कुंभारवाडा स्वरूप, धार्मिक स्थळांचे धोरण, यापैकी अनेक मागण्या सरकारने आधीच जी आर काढून मार्गी लावल्या आहेत. मग आंदोलनकर्त्यांनी लोकांना नेमकं कोणत्या मुद्द्यावर बोलावलं, हा प्रश्नही लोकांनी उपस्थित केला. चार, विकासाबाबत एकही सकारात्मक कल्पना न मांडणे. धारावीकरांना पुढच्या पिढीला चांगली जीवनशैली द्यायची आहे. ते कोसळणाऱ्या दाटीवाटीच्या आणि दुर्गंधीयुक्त वस्त्यांमध्ये कायम राहू इच्छित नाहीत. मात्र सभेत फक्त आरोप प्रत्यारोप, भीतीदायक विधानं आणि नकारात्मक भूमिका दिसल्या. विकासासाठी एकही ठोस व्यवहार्य पर्याय मांडला गेला नाही. ही गोष्ट थेट जनतेला पटली नाही. पाच, निवडणूक लक्षात ठेवून विरोधासाठी विरोध. धारावीकरांनी आता राजकीय हेतू स्पष्ट ओळखले आहेत. राजू कोरडे यांच्या मुलीची निवडणूक तयारी, नासिर उल हक आणि ज्योती गायकवाड यांच्यातील जुने वाद, उबाठा गटाने मनसेशी हातमिळवणी करणे, गायकवाड भगिनींचा मनसेला महाविकास आघाडीत न घेण्याचा विरोध, या सगळ्यामुळे धारावी हा राजकीय खेळाचा केंद्रबिंदू बनला आहे. मिनी इंडिया म्हणून ओळखली जाणारी धारावीत अनेक भाषा, अनेक समाज राहतात. त्यांचा रोष ओढवू नये म्हणूनही अनेक नेत्यांनी सभेला न जाणे पसंत केले. सभेला अत्यल्प उपस्थिती, नेत्यांचा बहिष्कार आणि लोकांचा विकासाकडे झुकलेला कल या सर्वांमुळे धारावी बचाव आंदोलनाची सभा पूर्णपणे फसली. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे धारावीकर आता नेतृत्वाविना आंदोलन नाही, तर विकासासह भविष्य हवंय असं स्पष्ट सांगत आहेत. जर तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटत असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. धारावीतील प्रत्येक घरापर्यंत ही माहिती पोचवा. धन्यवाद.